Hello everyone, welcome back to our channel. कसे आहात सगळे? तर आज आहे आमचा अष्टविनायक दर्शनचा दुसरा दिवस आणि पहिल्या दिवशी आम्ही लेण्याद्री, ओझर, भीमाशंकर आणि पालीचं गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर इथे पालीला स्टे केला होता. तर आजच्या दिवसात म्हणजे दुसऱ्या दिवसात आम्ही कुठे कुठे जाणार आहोत, कोणते दर्शन घेणार आहोत ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आम्हाला जी ठिकाणं कन्व्हिनियंट असतील तर तसे आम्ही दर्शन घेणार आहोत. तर पालीच्या जवळ आम्हाला महडचा गणपती म्हणून आम्ही पालीवरून निघाल्यानंतर महडला आलो आहे. तर सकाळी सकाळी हे दर्शन होतं आहे आमचं. अगदी म्हणजे 7-7:30चाच टायमिंग असेल आणि सगळीकडे खूप मस्त अशी शांतता होती आणि मस्त असं प्रसन्न वातावरण होतं इकडे. तर महडला आलो आहे वरद विनायकाचं दर्शन घेण्यासाठी आणि आज सोमवार आहे, म्हणजे हा जो दिवस होता त्या दिवशी सोमवार होता आणि सकाळीच पहिलंच दर्शन आमचं तिथे महादेवाचं झालं. खूप छान महादेवाची पिंड होती, तर पहिले आमचं तिथे महादेवाचं दर्शन झालं. दर्शन घेतल्यानंतर आम्ही मंदिराच्या बॅकसाईडला गेलो, तर इथे छान अशी मोठी कमान होती आणि तिथे एक मोठा तलाव होता आणि नारळाची झाडं होती छान आणि त्याचं प्रतिबिंब त्या शांत अशा पाण्यामध्ये दिसत होतं. खूप सुंदर आणि शांत वातावरण होतं तिथे. आणि त्याचबरोबर आम्हाला दूरवर असलेले तिथे पाण्यात असलेले ते छान बदकसुद्धा दिसले. मस्त वाटत होतं, अगदी शांततेचं वातावरण होतं, प्रसन्न वातावरण होतं. तिकडनं आल्याच्या नंतर आम्हाला तिथे एक दत्त मंदिर आणि राहू केतू आणि शनीचं मंदिर दिसलं, तर तिकडेसुद्धा आम्ही दर्शन घेऊन आलो. अष्टविनायक करता करता आम्हाला मध्ये जी ठिकाणं लागतील ती सुद्धा आम्ही कवर करणार होतो. आणि पहिल्या दिवशी आम्ही अष्टविनायकचे गणपतींसोबत भीमाशंकर अटेंड केलेलं. आता आजच्या दिवसामध्ये अजून काही ठिकाणं आम्ही घेणार आहोत. तर कुठे जातोय आता ते बघण्यासाठी स्टे ट्यून.
देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
जोर से जोर लगा के है ईशा. हाँ, ओले बाप रे, अरे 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 अरे, हाँ.
देवा वाढो ऐसी कळ.
मरणाची झळ साहवेना.
महडवरून आम्ही आता आलो आहे भंडारा डोंगरवरती. तर भंडारा डोंगरच्या अगदी टोकावरती आलो आहे आम्ही वरच्या, आणि इथे आहे तुकाराम महाराजांचं छान असं मंदिर. तर नवीन मंदिराचं अजून बांधकाम वगैरे सुरू आहे आणि हे जे आधीपासून इथे मंदिर आहे तर तिथेच सध्या दर्शन सुरू आहे.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मदा कमळ झाकवेना.
चल ये इकडे.
विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
भंडारा डोंगरवरती दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही आलो तिथून जवळ असलेल्या देहूला. तर देहू हे तुकाराम महाराजांचं निवासस्थान म्हणून ओळखलं जातं. इथून गेटच्या आतमध्ये गेल्यानंतर जी मोठी इमारत दिसते तुम्हाला, तर ते इथलं भक्त निवास आहे. तुकारामांचं हे गाथा मंदिर इंद्रायणी नदीच्या काठावरच आहे आणि ती नदी आळंदीवरून येते इकडे. या गाथा मंदिरामध्ये तुकाराम महाराजांची मोठी भव्य अशी मूर्ती उभारलेली आहे आणि तुकाराम महाराजांची जी रूपं आहेत ती वरच्या साईडला अशी म्हणजे त्यांची रूपं दाखवलेली आहेत तिथे. या गाथा मंदिराच्या संपूर्ण भिंतींवरती तुकाराम महाराजांनी लिहिलेली जवळजवळ 4000 अभंग आहेत इथे. सगळीकडे भिंतीवरती तुम्हाला अभंगच लिहिलेले दिसतील इकडे. आणि वरच्या साईडला हे असे तुकाराम महाराजांची रूपं दाखवलेली आहेत सगळीकडे. आणि ॲज ए व्लॉगर माझ्यासोबत ही गोष्ट पहिल्यांदाच याच मंदिरामध्ये घडली, तर खूप छान पण वाटत होतं आणि भरूनसुद्धा आलेलं होतं की आपल्याला कोणीतरी ओळखतंय आणि आपल्या मेहनतीचं काहीतरी चीज होतं आहे. तर ते म्हणजे मला या मंदिरामध्ये माझे subscribers भेटले आणि त्यांनी मला स्वतःवरून आवाज दिला आणि माझ्यासोबत फोटो काढायचा आहे म्हणून म्हटलं, तर खूप खूप छान वाटलं. तर त्या ताईंना खूप खूप धन्यवाद आणि भेटून खूप छान वाटलं त्यांना. देहूचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या ड्रायव्हर दादांच्या ओळखीच्या एका जणांकडे गेलो होतो, तर तिकडेच आम्ही नाश्ता वगैरे पण केलेला. पण कोणाला कम्फर्टेबल असतं वगैरे नाही म्हणून मग मी तिथे शूट नाही केलं आहे काही.
आहे कुठं? येताना घेऊ. देहूवरून निघालो आणि मध्ये आम्ही जेवायला थांबलो होतो, पण तिथे शूट करायला लक्षातच नाही राहिलं आणि जेवण वगैरे केले. त्याच्यानंतर येऊन पोचलो आम्ही महागणपतीला रांजणगावला. तर गाडी वगैरे पार्क केली आणि तिकडनं मंदिराच्या दिशेने चाललो होतो आम्ही. तर खूप सारं रानमेवा वगैरे होता तिथे. मस्त आवळे, बोरं, चिंचा वगैरे खूप छान छान होतं. अगदी शाळेत जायचो तेव्हा जशी दुकानं लागायची ना, तर तशी आठवण झाली. आणि हे आहे गणपती मंदिराचं एंट्री गेट. तर तिकडनं आतमध्ये गेलो, चेकिंग वगैरे झाली आणि जास्त गर्दी नव्हती. पटकन इथे सुद्धा दर्शन झालं. पण इथे कॅमेरा वगैरे अलाउड नव्हता, तर म्हणजे कुठेच अलाउड नसतो कॅमेरा. तर बाहेरून थोडंसं जेवढं शूट घेता आलं तेवढं शूट घेतलं. दर्शन खूप छान झालं आणि दर्शन घेऊन बाहेर निघालो आणि मग तुम्हाला मी कळसाचं वगैरे दर्शन दिलं आहे, बघा पुढे.
भक्तांची कामना पुरविता महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन,
दर्शन करून बाहेर निघालो आणि अगदी राहवलंच नाही, तर हे माझ्या आवडीचे इंग्लिश आवळे घेतले होते आम्ही खायला.
तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन.
रांजणगावच्या महागणपतीचं दर्शन घेऊन निघालो आणि आम्ही आलो चिंतामणीचं दर्शन घ्यायला थेऊरला. तर गणपतीची जी दर्शनं होती ती पटापट होत होती, कारण जास्त गर्दी नव्हती मंदिरांमध्ये, त्यामुळे आमचे दर्शन पटापट उरकत होते. आणि इकडे पण छान दर्शन झालं.
हे सुखकर्ता, हे दुःखहर्ता बाप्पा विनायका.
थेऊरवरून निघाल्याच्या नंतर मला एक्झॅक्ट लोकेशन आठवत नाही आहे, पण गाडीचा बेल्ट वगैरे काहीतरी तुटलेला, तर ते ड्रायव्हर दादांच्या लक्षात आलं आणि आम्ही एका ठिकाणी बघून घेतलं ते. तर मग म्हणजे गाडी चालत होती, पण मग सेफ्टी फर्स्ट म्हणून मग आम्ही गाडीचं काम करून घ्यायचं आधी ठरवलं. गाडीचं काम करायला खूप वेळ लागला तसा, कारण त्यांच्याकडे तो बेल्ट वगैरे अवेलेबल नव्हता. मग तो त्यांनी दुसरीकडून मागवला, तोपर्यंत आम्हाला तिथे थांबायचं होतं आणि खूप कंटाळा आला होता तिथे थांबून. पण सेफ्टी फर्स्ट म्हणून आम्ही गाडीचं काम करायचं ठरवलं आणि मग खूप बोर झालो. त्याच्यानंतर तिथे मस्त असा चहा घेतला आणि थोड्या वेळात संध्याकाळ झाली आणि आमची गाडीसुद्धा रिपेअर झाली.
गाडी रिपेअर झाल्याच्या नंतर आम्हाला निघायचं होतं jejuri साठी. तर रात्रीचे काहीतरी 8-8:30 वाजले आणि आम्ही पोचलो jejuri ला. तर रात्र झाली होती, त्याच्यामुळे जास्त चढायला वगैरे गर्दी नव्हती इकडे. आणि आई पप्पा येणार नव्हते, ते खालीच थांबणार होते, कारण त्यांना एवढं चढणं शक्यच नव्हतं. म्हणून मग ते आम्ही आधी रूम वगैरे बुक करून घेतली, म्हणजे आई पप्पा तिथे थांबू शकतील आम्ही दर्शन घेऊन येऊपर्यंत. पण आई पप्पा म्हटले आम्ही पायरीचं वगैरे दर्शन घेऊ, तर आम्ही रूमवर काही जात नाही, आम्ही खालीच थांबतो. मग ते तिथे खालीच पार्किंगच्या एरियामध्ये थांबले आणि आम्ही निघालो वरती जायला दर्शनासाठी. तर खूप जास्त गर्दी नव्हती, पटापट पटापट चढलंसुद्धा गेलं आणि आमचं दर्शनसुद्धा छान झालं. पण आतमध्ये इथे कॅमेरा पण अलाउड नाही आहे आणि जेवढं बाहेरचं शूट घेता आलं तेवढं बाहेरचं शूट घेतलं आहे मी. आणि मनस्वीने अजिबात त्रास दिला नाही आहे. एवढा दिवसभराचा थकवा असूनसुद्धा तिने पूर्ण गड चढायला थोडा पण त्रास दिला नाही आहे. ती तिची तिची चढली आहे. स्वरासुद्धा एकदा पण नाही म्हटलं त्यांनी की पाय वगैरे दुखतायत असं. दोघी जणी मस्त अशा पूर्ण गडापर्यंत चढल्या आणि मनस्वीला तर एवढा आनंद होत होता. ते भंडारा जिकडे तिकडे भंडारा होता, तर ते बघून तिला खूप छान वाटत होतं. म्हणजे तिला असं वाटत होतं का कलर वगैरे खेळलाय असं. तर ती प्रत्येक पायरी चढताना असं हात लावून चढत होती आणि हाताला तिचा तो भंडारा लागला पाहिजे हा तिचा मोटिव्ह होता फक्त. आपल्या पूर्ण हाताला पायाला सगळीकडे भंडारा लागला पाहिजे असं तिला वाटत होतं फक्त. म्हणून प्रत्येक पायरीवरती असा हात लावून ती चढत होती वरती. पण तिने एकदाही त्रास दिला नाही. एवढ्या चढत्या पायऱ्या होत्या, पण तिने एकदाही म्हटलं नाही की माझे पाय दुखताय, मला उचलून घ्या वगैरे. पूर्ण पायऱ्या एकटीने चढली ती. तर आता आम्ही पोचलो वरती आणि नक्कीच दिवाळी झालेली होती I think, त्याच्यामुळे का काय, तर लायटिंगने खूप छान इथे सजवलेलं होतं आणि मंदिराचा लुक खूप छान दिसत होता रात्रीच्या वेळी. आणि पहिल्याच दिवशी आम्ही लेण्याद्रीचं गणपतीला गेलेलो, तर त्या पायऱ्या चढून आमच्या पायाला खूप जास्त गोळे आले होते, पाय दुखत होते अगदी. पण या पायऱ्या चढायला काहीच नाही वाटलं, अगदी सहज चढून गेलो आम्ही. आणि वरती गेल्याच्या नंतर हे मंदिराचं दृश्य आणि या आवारात गेल्यानंतर म्हणजे जेवढा थकवा होता तेवढासुद्धा निघून गेला. आणि रात्रीची वेळ होती म्हणून खूप कमी गर्दी होती, पण एक्झॅक्टली लाईनमध्ये उभं राहण्यासाठी जायचं कुठून आहे तेच आम्हाला कळत नव्हतं, म्हणून पूर्ण गोलगोल फिरून बघत होतो की लाईन कुठून सुरू झाली आहे, कुठून येते असं. तर इथून फायनली आम्हाला सापडलं की इकडनं लाईन येते आणि त्या दिशेने आम्ही गेलो. तर पटापट पटापट गेलो, कारण रांगेमध्ये खूप जास्त लोकं नव्हते, पूर्ण खालीच होतं एरिया.
त्यानंतर दर्शन खूप छान झालं. आतमध्ये भंडारा वगैरे उधळला, तिथून प्रसाद वगैरे आणला आणि बाहेर आलो. तर बाहेरसुद्धा आम्ही थोडासा भंडारा उधळला आणि यांना तर होळी खेळण्याचीच मजा येत होती. सारखं चालू होतं त्यांचं भंडारा वगैरे उधळायचं काम. आणि मस्त झालं दर्शन. निघालो बाहेर आणि आलो खाली. आम्ही तिथे फोटो वगैरे काढले. त्याच्यानंतर खाली आलो आणि रूमवरती आलो फ्रेश होण्यासाठी. तर ही रूम थर्ड फ्लोअरला होती, त्याच्यामुळे आई पप्पासुद्धा काही आले नव्हते रूममध्ये. आणि ही रूम आम्हाला अजिबात आवडली नव्हती, कारण स्वच्छता अजिबात नव्हती. वॉशरूमला वगैरे कुठेच स्वच्छता नव्हती. त्यामुळे आम्ही निघालो डिनरला.
मम्मा, आता मी
म्हणून तुझी डॉल दाखव, नीट दाखव ना, दिसली पाहिजे ना. आहा आहा, चला जेवायला आता इथे.
No.
भूक खूप लागली होती, त्याच्यामुळे आम्ही दुसरी रूम बुक न करता आधी सरळ आलो जेवायला. तर शिवराज ढाबा म्हणून आहे तिथे jejuri ला, तर तिकडे आम्ही जेवायला आलेलो. आणि इथे अजून एक छान अशी आश्चर्याची गोष्ट घडली, ती म्हणजे मला इथे सुद्धा माझे subscribers मिळाले. तर छान वाटलं त्यांना भेटून. आणि एकाच दिवशी अशा दोन गोष्टी घडल्या, तर मस्त वाटतंय. आणि आजपर्यंतच्या YouTube च्या प्रवासामध्ये माझ्यासोबत हे पहिल्यांदा घडलं आहे, तर खूप छान अनुभव होता. तर त्या ताईंना खूप खूप thank you. आणि या हॉटेलमध्ये खूप छान असं म्हणजे शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले वगैरे आहेत त्यांच्याबद्दलचे माहिती वगैरे इथे लावलेली होती, फोटोज वगैरे लावलेले होते. एकूण एक मस्त व्ह्यू होता या हॉटेलचा. जेवण वगैरे केल्याच्यानंतर आम्ही रूम बुक केली. छान रूम भेटली आम्हाला. आम्ही सगळ्यांनी मिळून एकच रूम केलेली. तर 12च्या अराऊंड वाजलेले आणि सकाळी लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही साधीच रूम घेतलेली होती. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आणि उद्याच्या दिवशी आम्ही कोणते कोणते दर्शन घेणार आहोत, तर ते बघण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.